महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही तासात लागणार आहे. मतदान संपतानाच राज्यात विविध संस्थांनी त्यांचे एक्झिट पोल जाहीर केले. त्या एक्झिट पोलवरून राज्यात महायुतीला बहुमताचा आकडा गाठता येईल असे दिसत असले तरी महाविकास आघाडी काटेकी टक्कर देईल असा दावा करण्यात येत आहे. एवढे असले तर राज्यावर राष्ट्रपती राजवटीचे संकट गोंगावत असल्याचे सांगितले जात आहे. नेमके काय आहे हे प्रकरण? का लागू होऊ शकते राज्यावर राष्ट्रपती राजवट? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. काय लागू होऊ शकते राज्यात राजवट? राज्यात तेवीस नोव्हेंबरला म्हणजे उद्या मतमोजणी होणार आहे, तर सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेचा कार्यकाळ संपत आहे. यामुळे सरकार स्थापन करण्यासाठी केवळ अठ्ठेचाळीस तास हातात आहेत. महायुती आणि मविआने अपक्ष, छोटं पक्ष आणि महाशक्तीच्या नेत्यांना फोनाफोनी सुरू केली असून बहुमतासाठी गरज लागलीच तर मदत कोण करू शकेल याची चाचपणी सुरू केली आहे. महत्त्वाचे म्हणजे सत्ता स्थापन करण्यापेक्षा मुख्यमंत्री कोण असेल यावरूनच मोठे वाद होण्याची शक्यता आहे. यानंतर मंत्रिपदे यात काही फिसकटले तर या बाजूचे त्या बाजूला आणि त्या बाजूचे या बाजूला होण्याचीही दाट शक्यता आहे. सत्ता स्थापनेसाठी मोठ्या प्रमाणावर फोडाफोडी होण्याचीही शक्यता आहे. राजकारणात काहीही होऊ शकते असे संकेत अजित पवारांनी निवडणूक काळातही दिले आहेत. यामुळे सत्तेसाठी, मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवार आणि अजित पवार एकत्रही येऊ शकतात. भाजपच्या जागा कमी आल्या तर पुन्हा एकनाथ शिंदे तोडपाणी करत मुख्यमंत्रीपद घेऊ शकतात. या सर्व गोष्टींना अठ्ठेचाळीस तासात करणे जवळपास अशक्य आहे. यामुळे राज्यपाल राष्ट्रपतींकडे राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस करण्याची शक्यता अधिक आहे. सध्याची राजकीय गणिते: महायुती, भाजप, शिवसेना बहुमताचा आकडा गाठण्याचा प्रयत्न. महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव गट टक्कर देण्यासाठी मजबूत स्थितीत. अपक्ष आणि लहान पक्ष या पक्षांकडे दोन्ही आघाड्यांचे लक्ष आहे. काय अपेक्षित आहे? मुख्यमंत्री पदावरून तसेच मंत्रिपद वाटपावरून तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे सत्ता स्थापनेसाठी लागणाऱ्या वेळेत विलंब होऊ शकतो. जर या सगळ्यामुळे परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू होण्याचा धोका अधिक आहे. पुढील संभाव्य पावले: उद्याचा निकाल निर्णायक ठरतो तरी सव्वीस नोव्हेंबरपूर्वी राजकीय पक्ष सत्ता स्थापनेसाठी कसे पावले उचलतात यावर राज्याच्या भविष्याचे गणित अवलंबून आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.